पालखीच्या दिवशी अचानक भेटला एक भाविक भक्त. पालखीच्या दिवशी अचानक भेटला एक भाविक भक्त आणि त्याने आपल्या भावना केल्या व्यक्त. आता कुठून आलात तुम्ही?
मी आता आलो, आमचा रूट कर्जत माथेरानवरून.
अच्छा, आणि म्हणजे केलंबाईच्या यात्रेला कधीपासून येता तुम्ही?
आम्ही सतत 8 वर्ष झाली, पण या केलंबा देवीचा मला एवढा आनंद वाटतो का त्या केलंबा देवीच्या पायथ्याच्या खाली हा गाव आहे, खरोशी गाव. त्या गावामध्ये मी दरवर्षी येतो, पण आज मी पहिल्यांदा विचारलं ग्रामस्थांना का गावामध्ये पालखी जी गावामधून निघते, पण मी ग्रामस्थांना असं विचारलं का आम्ही आनंद घेऊ का? पण ते ग्रामस्थ प्रत्येकजण बोलले का बिनधास्त तुम्ही नाचा. आणि गावाचा एवढा आम्हाला बाहेरची लोक येतात, एवढा सपोर्ट करतात का मी खरोशी गावाचा अभिमान मानतो. आणि प्रत्येकजण बोलतं का बिनधास्त तुम्ही नाचा, आनंद घ्या. या खरोशी गावाचा खरोखर मी केलंबा देवीला मातेला विनंती करून सांगतो का असा कुठेच बघितला ना आम्ही देवस्थान. पूर्णपणे एकदम व्यवस्थित आणि शिस्त बद्दल सगळी गावगावामध्ये पालखी फिरते.